एक दो तीन चार पाँच छः सात आठ नौ दस ग्यारह बारह तेरा.
ए चला इडली वडा, इडली वडा, इडली वडा, चला चला चला, इडली सांबर, इडली सांबर घ्या घ्या घ्या, इडली इडली इडली, चला इडली घ्या, इडली इडली.
आबा कोणाची पण असू दे, पण असू दे, पण असू दे, रुबाब फक्त, रुबाब फक्त, रुबाब फक्त आमचा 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 किंग मेकर.
गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल, गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल.
भक्ती, हे घे तिळगुळ घे आणि जरा गोड बोल.
मी काही बोलत नाही का हो?
नाही, तू बोलतेस पण जरा गोड बोल, गोड.
गोड बोलायचे का? हे घ्या बरं तुमचं तुमचं तिळगुळ, मला नाही जमायचं.
मला म्हणते तू, म्हणते तू पुण्याची मैना, मला म्हणते तू, म्हणते तू पुण्याची मैना.
सातों जन्म में तेरे मैं साथ रहूंगा यार.
ये कहाँ आ गए हम.
बाहेर कसला आवाज येतोय का?
भांडणं लागलेत का कुणाचे?
हा, कदाचित. अगं काय झालं? थांब थांब. अगं काय होती भरपूर पुढे?
वेडा नशा नशा तेरी अखां विचों आवे मैनू, वेडा नशा नशा तेरी अखां विचों आवे मैनू.
हो, त्यांना उमटत नाहीये का? हे घे, ते बघू इकडे.
वेडा नशा नशा तेरी अखां विचों आवे मैनू.
अयो, करा ना काहीतरी. बापरे. हा बोला ना. अहो, या दुकानामध्ये कानातले खूप छान आहे.
अगं इथं नाही, पुढे तर आणखीन भारी आहे.
हे बघा, ह्या दुकानात पण खूप छान आहेत.
नाही, पुढे आणखीन भारी असेल, चल पुढे.
हे बघा, हे अजून मस्त आहेत.
मला वाटतं पुढे आणखीन भारी असतं.
तिथे बघायचे?
इथं महाग भेटेल, पुढे आणखीन भारी असेल.
आता कुठे आहे? संपले दुकानं.
मग चल घरी आता.
ये क्या हुआ, कैसे हुआ, कब हुआ?
तर आज ना मी तुम्हाला दाखवणार आहे की शिळ्या चपातीचा कसा उपयोग करायचा जेणेकरून ती वाया जाणार नाही. तर सगळ्यात सुरुवातीला तर अशी चपाती मोडून घ्यायची सुरुवातीला आणि मोडून अशी ताटामध्ये ठेवायची, भाजी ठेवायची आणि हेच ताट आपल्या नवऱ्याला खायला द्यायचं. प्रत्येक वेळी वेगळीच काही रेसिपी बनवली पाहिजे असं अजिबात नाहीये. आपण अशी सुद्धा उपयोग करू शकतो आणि हे नवऱ्याला खायला देऊ शकतो. ताई, थोडीशी कोथिंबीर आहे का? हो आहे ना, देते. हां, ऐका ना, थोडासा कढीपत्ता पण देता का असेल? हो आहे ना, देते. आता नेमकं आज रविवार आहे त्याच्यामुळे थोडं थोडंच राहिलं होतं माझं पण. हां, काय पाहिजे होतं का अजून? हां, म्हणजे मला ना थोडेसे शेंगदाणे पण पाहिजे होते, आहेत का? हो देते ना, आहेत. आणि ऐका ना, नेमकं कसं आत्ता महिना अखेर पण आहे ना, तर किराणा पण संपलाय, तर थोडीशी चिमूटभर हळद पण लागेल, देता का थोडी? मी काय विचार करत होते, मी घरी पोहे बनवलेत, पोहेच खाऊन गेला असतात तर बरं झालं असतं नाही का, म्हणजे सोपं पडलं असतं ना ते.
शब्दा वाचून कळले सारे, शब्दांच्या पलीकडले.
काय झालं ग? काय झालं रडायला?
काही नाही, मी थोडंसं काम नाही केलं तर मला लगेच बोलायला चालू केले.
भक्ती, काय करत बसलीस तू? ती काम राहिलेली कर जरा, नंतर पुन्हा रडत बसतीस.
वो चिल्लाते हैं तो चिल्लाने दो, पहले चिल्लाएंगे, बाद में थक जाएंगे, फिर भूल जाएंगे।
आज जरा जास्तच डोकं दुखायला लागलंय माझं.
कसं काय हो?
काय माहिती.
अहो, जेव्हा आपलं लग्न नव्हतं झालं तेव्हा तुमचं डोकं कोण दाबून द्यायचं?
हम्म. तेव्हा
हा,
तेव्हा डोकंच दुखत नव्हतं माझं.
माया इथले संपत नाही.
बघते
काय
काय करते हो?
दिसत नाही, चहाची भांडी घासतीये.
जाऊ दे, एवढं नको तन तन करू. माझ्या एका प्रश्नाचं उत्तर दे, चल.
हम्म.
मला सांगतो, आपल्या लग्नाला होकार देण्यासाठी किती दिवस घेतले होते?
त्याचं काय मध्येच?
नाही, सांग तर.
तीन महिने.
तीन महिने. आणि काय केलं एवढं तीन महिने अं, वाट बघून? शेवटी ते घेऊन भांडेच घासतेस ना?
अहो, तेवढी खिचडी घ्या हो.
मागू कसा मी अन मागू कुणा.
अहो, मी ना जरा बाजारातून येते आणि अर्धा किलो गाजर पण आणू का हलव्यासाठी?
अं, अर्धा किलोपेक्षा मग एक किलो आण ना.
नाही, मी एक किलो काय दोन किलो आणते, पण तुम्हाला खिसणं पण झाले पाहिजेत ना.
मागू कसा मी अन मागू कुणा.
तू शोधून बघ जग सारा, माझ्यासारखी भेटणार नाही.
मला शोधायची जर असली दुसरी तर मी तुझ्यासारखी कशाला शोधेन? जरा बरी शोधील ना.
काय म्हणलात का तुम्ही?
नाही नाही नाही, मी मी कुठं काय म्हणलोय? मी कशाला काय म्हणू? चल.
बापरे, एवढं फुल जेवण झालंय ना माझं, मस्त एकदम पोटभर.
नक्की? म्हणजे तुला काही प्रॉब्लेम नाही ना? म्हणजे काय असं?
नाही का? असं का विचारताय?
नाही, बायकांच्या पोटात काय राहत नाही ना, म्हणून म्हणतोय का.
शब्दा वाचून कळले सारे.
बघू. बापरे, तुमचा एच बी किती कमी झालाय. ह्याच्यासाठी म्हणत असते बाहेरचं तेलकट तुपकट खाणं सोडा आणि जरा गुळ शेंगदाणे खा, त्यांना वाढेल एच बी.
मी खायचं ते खाईल ग, पण तू प्यायचं बंद करणार आहेस का? ए अगं, काय करते?
ढेरी कमी करते हो जरा.
हां, रक्त पेत होते ते काय कमी होतं का?
भगवान है कहाँ रे तू.